शिवापूर. पाच वरती एस बी ग्रुप सासवड सोन्या शेठ पवार. तास क्रमांक सहा वरती श्रीनाथ साहेब गराडे शौर्य स्वप्नील सेवते. तास क्रमांक सात वरती श्रीनाथ लोखंडे सरकार वेनवडी सुटला. आठ वरती शिवापूर आणि नऊ वरती भुईंज बावधन. हा गडी क्रमांक तेरा पळतोय. पस्तीस वाले गाड्या झोपा, पटपट गाड्या झोपून मैदानात आणा. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लढत झाली.
आणि पुढचे एकानं सुद्धा गाडी झुपली नाही. वीस गट खाली जाणार आहेत आणि कोण राहिलं त्याला संयोजक आयोजक कमिटी आम्ही पुकारणारे सुद्धा आज जबाबदार राहणार नाही.
गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी राहुल सेठ वचकल वीर यांचा महाराष्ट्र केसरी वजीर नाथ साहेब श्रीनाथ लोखंडे साठ बावीस सरकार वेनवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. श्रीनाथ मस्को प्रसन्न, मोहल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत यांचा या ठिकाणी बकासूर आणि त्या जोडीला गुड्डू सेठ पटेल तळोजा मुंबई यांचा या ठिकाणी विमान. सुंदर अशी गाडी सेमी साडी पात्र.
गट क्रमांक चौदा लावून घ्या. एक होते मोर्यासन संकेत उर्फ गोटोबैया जगताप सासवड. दोन होते शिवमल्हासन कुमारी राजलक्ष्मी आकाश सेठ खेडेकर. तीन होती कोकणी बासन गुरु.